उलट सांगितलं का तुम्ही? आता सरळ सांगा, सरळ सांगा की आता. आमच्या गावातल्या छोट्या छोट्या फ्रेंड आहेत माझ्या.
रविवारचं सकाळ सकाळीच आम्ही पुण्यातून निघालो फलटणला जाण्यासाठी, कारण आम्हाला यात्रेला जायचं होतं शिखर शिंगणापूरला. तर त्यासाठी सकाळ सकाळीच हलवलो. 7च्या दरम्यान आम्ही निघालो पुण्यातून. थोडासा उशीरच झालेला आम्हाला. आणि घरी जाऊनच मी सर्व आवरलं, साडी वगैरे घातली आणि तिथून घरातून परत गाडीमध्ये मामांच्या आम्ही सर्वजण गेलो देवदर्शनासाठी.
हाय कर, हाय हाय कर. तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत कुठं?
शिंगणापूरच्या यात्रेला. हो ना, आलोय ना.
तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत शिंगणापूरच्या यात्रेला. सो आमच्या गावातल्या छोट्या छोट्या फ्रेंड आहेत माझ्या. ही साक्षी तर दिसलीच असेल तुम्हाला याच्या अगोदर व्लॉगमध्ये, बरोबर ना? सो आता आम्ही देवदर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत सर्वजण. ही सर्व पाठीमागं आमची मठाच्या वाडीची गँग आहे, पूर्ण पूर्ण एक पाया पडते ते.
इथे जेवायला बसलेत सर्वजण लोक. तुला आवडत नाही आलेलं तर इथं जेवायला बसले, म्हणजे घरून प्रसाद आणतात आपापला आणि एकत्र वाढते. सो तेच लोक जेवण्यासाठी बसलेले आहेत पुढं. तर चला मी तुम्हाला दाखवते. आपापल्या घरून प्रसाद आणतात आणि इथं सर्वांना देतात, म्हणजे जेवणच प्रत्येक आपापल्याने गोड वगैरे बनवतात तसंच. सो चला दाखवते मी तुम्हाला अगोदर.
तर फ्रेंड्स, आम्ही प्रसाद वगैरे खाल्ला आणि आता आम्ही वरती जाणार आहे. देवा कुठं जाणार? देवळ, देवळ आहे ना, मंदिर आहे वरती, तिकडे जाणार आहे. अगोदर प्रसाद खाल्ला नाही, आता देवदर्शन करायचंय. उलट इकडं आणि इकडे सगळे पाठीमागं फोटो काढत आहेत.
सगळ्यांचा घे की, सगळ्यांचा ग्रुपचा घ्या की.
हे धर ना, मी पण जाते ना. व्हिडिओ घ्या तू. हा.
अरे, अशी लाईन लावली इकडचं कसं फोटो निघणार? इकडे या ना मागे.
व्हिडिओ काढते.
आई वाईट अशी मान कर की. तुला धरून आणले कोणी?
आता आम्ही सर्वजण मंदिरामध्ये चाललेलो आहोत. तो पाठीमागं आहे ती आपलीच गँग आहे, दिसते ती. खूप जास्त ऊन आहे. खूप मोठा चढ आहे राव, चढता येत नाहीये. फ्रेंड्स, खूप मोठा चढ आहे, डोंगरावरती मंदिर आहे आणि आमची फॅमिली अजून कुठे आहेत ग वैष्णवी?
झाडाखाली थांबल्यात. छकुदी जसकार दिसला.
फ्रेंड्स, आम्ही तर रेस्टसाठी थांबलोय, दम भरलाय म्हणून. अरे यार, ही तर तोंडच लपवती. ताई, हाय करा. मामी, मामी, हाय करा. गोर केलंय मामी तुम्हाला. खाली बघ. कुठं वरती जायचंय?
मला घेते पहिल्यांदा. ह्या माझ्या काय मला डेली फॉलो करतात, माझ्या प्रत्येक व्हिडिओ बघते.
मी तुला फोन करत जाईल बघ.
<laughs> माझा प्रत्येक व्हिडिओ पाहतेत या.
हो. आता
है ना.
आता कुठला व्हिडिओ टाकलायस तू?
आता आज हाच टाकायचा, तर पुढं आज संध्याकाळी एडिट करून
काय आता काय बोलते सांग आता, आपल्याला येऊ चढायचं किती अवघड होईल.
घेते ना. बोला बोला. तुम्हाला व्हिडिओ आवडतात ना माझं?
हो मग काय.
परत सांग ना.
मी ना सांगत मला ना व्हिडिओ काढू, मी महाराज नाही, महाराज झोपलं.
मग तुम्ही कसं सांगताय?
ते मी येत असतो इथं, माझं दुकान आहे. त्यांना सांगणार नाही मला राहू देत नको.
अहो असू दे, हो चल फेमस.
कपडा साईड करणार.
एवढी माहिती देताय म्हणून म्हणलं बघावं तरी कोण सांगतंय.
मी काय इथं झोपले, मग बोलू का त्यांना? त्यांचा आता व्हिडिओ शूटिंग करा.
महाराज आले.
बाबा इथं की इथं.
तुमच्यामुळे झोपेत उठून आलोय हा.
चपली काढायची. होय गं प्राची. हा?
नाही नाही, मी महाराज नाही, मी येत असतो दुकानात.
परत सांगा की जी माहिती सांगितली ती.
आपल्या इथे जास्त पाऊस पडलेला. आणि काय ग?
अहो, मी उलट सांगितलं मग थांबा आता.
उलट सांगितलं का तुम्ही?
उलट सांगितलं, थांबा आता द्या.
आता सरळ सांगा, सरळ सांगा की आता.
इकडं मग आपलं कुठलं?
हे आमचं आहे का?
नाही, बरोबर आहे, आपल्याला लय पाऊस आहे.
आहे का? लय पाऊस आहे आपल्याला. भरलंय भरलंय गच भरलंय. कुठली कडचं आहे हे? कोणीकडचं आहे? मराठवाडा विदर्भ आहे. तिकडं कधी पाऊस असतो का नसतो? है ना?